हॅलो, तुम्हाला आवाज येतोय का माझा?
Hello? Are you guys saying yes?
तू तुझ्या फोनवरून जा बरं ऑनलाईन. मला इथे दिसतायत सगळ्यांचे मेसेजेस. हा आला. <laughs> ओके ओके ओके, येतोय येतोय आवाज.
Hello.
Hello. बापरे, खूप फास्ट मेसेजेस जात आहेत देवा. अं,
Oh my god.
<laughs>
Well,
खूप फास्ट येत आहेत मेसेजेस. थांबा थांबा थांबा, आता मी कसं हे स्लो डाऊन कसं करायचं? मी फर्स्ट टाइम ऑनलाईन आली आहे, त्यामुळे मला कळत नाहीये काय करायचंय. <sighs> ओम सिरीज, नमस्कार ताई. वेट, मला बहुतेक असं वर जावं लागणार आहे. हा, ओके. हर्ष थोरात, येतोय आवाज. Your son is so cute, Kiran Chaudhari, thank you. Hemant Kore, hello, कशी हाय? आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहात सगळे? बरं, आता तुम्ही सगळेजण, आता मला लक्षात आलं की तुम्हाला सगळ्यांना आवाज येतोय. सॉरी, मी थोडी दोन मिनिट लेट झाले. आता ऍक्च्युली दहा पस्तीस होत आहे तिथे आणि ते ऍक्च्युली मी फर्स्ट टाइम ऑनलाईन येते ना, तर ते जरा काहीतरी मला कन्फ्युजन झालं होतं थोडंसं, त्यामुळे कळत नव्हतं काय चालू आहे. तर thank you so much जे पण जॉईन झालेत. आज आपल्या चॅनलला पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत, तर मला तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणायचंय. Thank you, thank you so much. म्हणजे मला स्वतःला विश्वास बसत नाहीये या गोष्टीवरती की एवढ्या कमी दिवसांमध्ये इतके सबस्क्रायबर्स आपल्या चॅनलवर आलेत म्हणून. आणि आज मदर्स डे पण आहे, सो हॅपी मदर्स डे सगळ्यांना.
Happy Mother's Day.
आणि सॉरी, खूप फास्ट मेसेजेस जात आहेत, मला काहीच कळत नाहीये. तर मला ना एक थोडा एक दोन मिनिट वेळ द्या, मी एक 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 आता बघत जातीये.
शिल्पा, फोनवर चेक कर.
फोनवर चेक करू का? <laughs> एक मिनिट, मी ना फोनवर मेसेजेस चेक करते, कारण की मला ते कम्प्युटरवर खूप हार्ड जात आहे. आता इथं बघूयात दिसतं का व्यवस्थित. आता इथं बघूयात दिसतं का व्यवस्थित. ओके. हा, कोमल कुंभार हाय दी, रेश्मा अभ्यंकर, परी बोल ना, आशिष जाधव हाय ताई कशी आहे, विष्णू चव्हाण मी आत्ता सबस्क्राईब केलंय, thank you. Shruti Mahajan, Anshit super cute. काय म्हणायचं?
Thank you.
<laughs> ताई, महेश दादा कसे इंग्लिशमध्ये बोलतात ते दाखवा ना प्लीज. ते काय नॉर्मल इंग्लिश बोलतात, <laughs> जशी सगळेजण बोलतात तशी. बरं, एक दिवस करूया व्हिडिओ त्याच्यावरती पण. हम्म, अक्षय जोगदंड, अभिनंदन, thank you. Latika Mhatre, love you Khot family, thank you. हे मला डबल डबल मेसेजेस दिसत आहेत, same same messages double double आलेत. राजीव केतकर, हाय. मला आता माझे व्हॉट्सअपवर मेसेजेस येत आहेत की डिफिकल्टी रिडिंग मेसेजेस म्हणून. मला पण येतो ऍक्च्युली, आणि काही काही मेसेजेस डबल डबल येत आहेत, रिपीट रिपीट सेम सेम दिसत आहेत मला. सेलिब्रेशन झालं का? सेलिब्रेशन अजून काही केलंच नाहीये. <laughs> सेलिब्रेशन हेच होतं, ऑनलाईन यायचं आणि अं, सगळ्यांसोबत गप्पा मारायच्या. आणि हे फर्स्ट टाइम आहे, तो सॉरी हा, मला ना ते लक्षात येत नाहीये. अच्छा, हे सेलिब्रेशन झालं का कुणाचा प्रश्न होता? मी नावच नाही घेतलं. अं, सुरेश, एक मिनिट हा. हम्म, थोडासा प्रॉब्लेम येतोय मला. अरे यार. Vaibhavi Mangaonkar, what is the time in America now? दहा एक्केचाळीस झालेत आता. हाय कोमल, कोमल मुंडे. जेवण झालं का? नाही, आमचा आत्ता नाश्ता झाला. Congratulation Ritesh Jain, Mahendra Patil, congratulation madam. Gayatri Patil, happy Mother's Day, thank you. Pooja Shinde, hi. Reshma Abhyankar, Pranav, who is Pranav? Professor Sunil Rao, we are really proud of you, thank you. Mummy ना आता. <clears throat> Aarti Sangle, Ansh's expression was like ऑ. <laughs> तुमच्या मुलाला मराठी बोलायला सांगा. तो आता ऍक्च्युली त्याच्या अ, मित्र येतोय, तो तो तयार होतोय, त्याला बाहेर जायचंय खेळायला. Mahesh Sawant, hi, good evening, how are you? Congratulation Shilpa, thank you, good evening. काही काही नावं माझी एकदम ओळखीची आहेत, कारण की ते नेहमी माझ्या व्हिडिओजवरती कमेंट टाकतात. तर महेश सावंत त्यामधले एक आहेत. Amit Khedkar, hi. Tushar Santosh Jadhav, congratulation fifty K, thank you. अरे ते प्र- काय प- हे क- सगळे रिपीट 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 येत आहेत, I don't know why.
विक्रम सिंग यादव, thanks, तुमच्यामुळे अमेरिकेतील आयुष्य कसे असते हे कळले. आता आम्हाला फिरायला यायचे असेल तर कसे नियोजन करावे ते सांगितले तर बरे होईल. अ, मी ना यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे, तर अ, त्याच्यामध्ये मग मी डिटेलमध्ये एक्सप्लेन करेल, कारण की it's a like a lengthy process, you know, visa काढण्यापासून, तिकीट्स बुक करण्यापासून, अ, कुठले ठिकाण फिरायला पाहिजे, किती खर्च येऊ शकतो, it's a like खूप मोठा टॉपिक आहे हा. तर अ, यावरती मग मी एक व्हिडिओ विशेष बनवेन. अंशला मराठी बोलायला सांगा. आहे का रे अंश? एक मिनिट, मी त्याला बोलवते. शिल्प अ, चंद्रहास मैंद यांचा प्रश्न आहे, शिल्पाताई तुमचं युएस एज्युकेशन सिस्टीमवर व्हिडिओ खूप आवडला, अजून असेच व्हिडिओ बनव बनवा प्लीज. Thank you. अंश, त्यांना सगळ्यांना तुझं मराठी ऐकायचंय, काय बोलतोस?
Uh,
त्याला एक ते पंधरा म्हणता येतं मराठीमध्ये, हो की नाही? One two fifty?
no.
आ
I want I only got a ten.
Okay, एक ते दहा, एक ते दहा. हा, त्याला पंधरा पर्यंत येतं, पण तो आता हे करतो. बरं, एक ते दहा म्हणतो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
ये अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
पंधरा.
<laughs> माहिती त्याला, ऍक्च्युली त्याला वीस पर्यंत पण येतं, त्याला शिकवलेलं आहे पण. हा, हम्म, अरे खूप फास्ट, खूप फास्ट प्रश्न, ते मला रीड पण करता येत नाहीये, तेवढे फास्ट मेसेजेस जात आहेत वरती. सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, अंशला मराठीत बोलायला सांगा. <laughs> Niket Borole, congratulations madam, thank you. Sonali Vidhate, happy Mother's Day, thank you. युवा, आमचं पण नाव घ्या. Manisha Raut, hello. Sahil Bagul, congratulations ma'am, thank you. Colourful Malaysia, ताई न्यू युट्यूबरना काही टिप्स द्या ना. अ, आता टिप्स ऍक्च्युली you know त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवणार आहे मी, की युट्यूब चॅनल कसा काढावा किंवा अ, त्याच्यासाठी काय काय प्रिपरेशन करायला हवं चॅनल चालू करण्याच्या आधी, त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर अ, त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन करेल. कलरफुल मलेशिया माझ्या सगळ्या व्हिडिओवरती कमेंट टाकत असते, त्यामुळं thank you. Pawan Dhumal, हाय ताई, अमेरिकेमध्ये कोविड काय म्हणतोय? आणि काळजी घ्या स्वतःची आणि तुमच्या फॅमिलीची. तुमचे व्हिडिओज बघायला भरपूर चांगले असतात आणि माहिती देणारे असतात. Keep it up and take care. Thank you so much. तुम्ही पण सगळेजण काळजी घ्या. सध्या करोनानी कहर केलाय भारतामध्ये आणि ऍक्च्युली अमेरिकेमध्ये अजूनही आहेच आहे करोना, इथून काय गायब वगैरे नाही झालेला, पण त्या मानाने केसेस थोड्या कंट्रोलमध्ये आहेत, एकदम अशा आउट ऑफ कंट्रोल नाही गेल्या. आणि वॅक्सिनेशन खूप जास्त प्रमाणात केल्या गेले. Almost sixty percent, actually last वीकमध्ये fifty to का फिफ्टी फाय पर्सेंट पर्यंत वॅक्सिनेशन झालेलं होतं. At least first dose fifty percent अमेरिकन्सनी घेतलाय, अजून फिफ्टी पर्सेंट बाकी आहे. त्यामुळं इथली सिच्युएशन तशी कंट्रोलमध्ये आहे. त्यामुळं तुम्ही पण सगळेजण सेफ राहा, घरात राहा. अक्षय ट्रॅव्हल्स, अय्यो कुठे गेला कमेंट? ते कमेंटचा गोंधळ काय होतोय मला वाचता येत नाहीयेत, खूप फास्ट वर जात आहेत. सागर शिंदे इंस्टाग्रामवर ऑनलाईन आले असता तर मेसेज, अरे का वाचे वाचेपर्यंत गेला तो. मेसेज वाचता आले असते, मेसेज स्लो असतात. हम्म, आता मी ते लक्ष ठेवेन नेक्स्ट टाइम इंस्टाग्रामवर पण ऑनलाईन आल्यानंतर. अबोली कुलकर्णी ताई, तू माझं नाव नाही घेतलंस, माझं अँसर दिलं, please take my name, Aboli Kulkarni. मला वाटतं मी पहिल्या दोन तीन ह्याच्यामध्ये तुझं नाव, तुझा प्रश्न घेतला होता. काहीतरी सब्जेक्ट घ्या, सब्जेक्ट सांगा म्हणजे मग मी बोलते त्यावरती. जर्नी सांगा. अरे जर्नीवरती मी व्हिडिओ बनवला आहे ना, आम्ही इथे कसे आलो त्याची. ते सेम सेम सगळ्यांना बोर होईल परत ऐकायला. इंडियात कधी येणार आहेत ताई? एक मिनिट, कुठे गेला तो कमेंट? हे काय असे बगे बगेपर्यंत जात आहेत कमेंट. कोणाच तरी कमेंट होता इंडियात कधी येणार आहेत ताई. आमचा आता सध्या तरी काही प्लॅन नाहीये, करोनामुळे तसंही अलाउड नाहीये जायला. म्हणजे अलाउड नाहीये म्हणजे जाऊ शकतो असं काही नाही, पण हे करोनाच्या केसेसमुळे सगळेजण अवॉइड करतायत ट्रॅव्हलिंग. थोडं हे करोनाचं कमी झालं ना की मग आम्ही इंडियाला चक्कर मारूत नक्की. मे बी पुढच्या वर्षी मोस्ट प्रोबॅबली हे सगळं ज्यावेळेस कमी होईल त्यावेळेस नक्की आम्ही इंडियाला येऊत. ताई सध्या कुठे आहेत तुम्ही? आम्ही आमच्या घरात आहोत शिकागोमध्ये.
I am sorry हा, मी फर्स्ट टाइम ऑनलाईन आली आहे आणि मला काही कळत नाहीये. <laughs> मी थोडी ओव्हरवेल्म झाली आहे सगळ्या ह्याच्यासोबत. महेश दादा कुठे आहेत? सर्वेश उंबरगीकर. महेश दादा या, सगळ्यांना हॅलो म्हणा.
Hello everyone.
हम्म. अ, तुम्ही कोणत्या स्टेटमध्ये आहात? रामेश्वर आर, अ, इलिनॉय स्टेटमध्ये आहोत आम्ही. हम्म. Tanuj Salunke, how much does it cost to own a house in Chicago? अ, हे बघा, ह्याच्यावरती ना व्हिडिओ येणार आहे, पण मी एक जनरल आयडिया देते. प्रत्येक घराची किंमत ही त्या एरियाप्रमाणे बदलते. समजा एखाद्या एरियामध्ये जर डिस्ट्रिक्ट, स्कूल डिस्ट्रिक्ट जर चांगलं असेल, म्हणजे त्याचं जर रेटिंग हाय असेल स्कूलचं, तर त्या ठिकाणी घरांच्या किमती थोड्या अ, जास्त असतात कम्पेअर टू दुसरे एरिया, म्हणजे ज्या एरियामध्ये स्कूल रेटिंग थोडं कमी आहे. तर अ, त्याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ येईल. त्यामुळं मी असं एखाद्या सिटीबद्दल नाही सांगू शकत. काय तुम्हाला एक लाखामध्ये पण घर मिळेल आणि दहा लाखात पण मिळेल. ते डिपेंड करतं तुम्ही कुठे घेताय. अ, योग अ?
डॉलर्समध्ये राईट? डॉलर्समध्ये राईट?
हा, डॉलर्समध्ये हा, एक लाख डॉलर ते दहा लाख डॉलर. दहा म्हणजे दहा लाख काही त्याचं काय असं हाय लिमिट नाहीये, त्याच्यापेक्षाही महाग घर घरं असतात. म्हणजे दहा लाख म्हणजे वन मिलियन डॉलर झाले. पण अ, हो, ते घरांच्या किमती खूप चेंज होतात. हे युट्यूबचा काहीतरी गोंधळ झालेला आहे. मला सगळे कमेंट्स रिपीट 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 दिसत आहेत.
मे बी तू इथे व्हॅक्सिनेशन प्रोग्राम कसा इथल्या गव्हर्नमेंटने हँडल केला त्याबद्दल बोलू शकतो.
हम्म. इथे अ, बरं मी ना थोडी व्हॅक्सिनेशनचं एक दोन जणांनी विचारलेलं, ते कमेंट ऍक्च्युली आता ते कुठे गेले ते मला कळत नाहीयेत, पण तरी हा, तर इथे ना वॅक्सिनेशन चे जे प्रिपरेशन होतं ना, ते गव्हर्नमेंटनी बऱ्याच महिन्यांपासून चालू केलं होतं, म्हणजे मागच्या वर्षीपासूनच चालू केलं होतं. आणि त्यांनी एक अशी वेबसाईट नाही ठेवलेली, त्यांनी वेगवेगळ्या वेबसाईट वेगवेगळे लोकेशन्स प्रमाणे अ, ठेवल्या होत्या. त्यामुळे अ, असा गोंधळ फार झाला नाहीये इकडे वॅक्सिनेशनचा. ते बरं बऱ्यापैकी स्मूथ प्रोसेस चालू आहे आणि होतीये.
इथे ऍक्च्युली माहिती तुम्हाला आता अपॉइंटमेंट्स अवेलेबल आहेत व्हॅक्सिनेशनसाठी, पण लोक व्हॅक्सिनेशन घेत नाहीयेत, घाबरतायत व्हॅक्सिन घ्यायला. म्हणजे मला कळत नाही हे असं कसं काय. तुम्ही पण सगळेजण जर तुम्हाला अपॉइंटमेंट मिळत असतील तर नक्की अपॉइंटमेंट घ्या आणि लगेच व्हॅक्सिनेशन घेऊन टाका, कारण की सध्याच्या मुमेंटला ना vaccination is the only way out of corona. तुम्हाला दुसरा काहीही ऑप्शन नाहीये. इथे पण बरेच लोक आहेत, बरेचसे अमेरिकन्स आहेत जे घाबरतायत आणि व्हॅक्सिन घेत नाहीयेत, किंवा बऱ्याच जणांनी असं केलंय की फर्स्ट व्हॅक्सिन घेतलंय आणि सेकंड व्हॅक्सिन घेतलं नाहीये. That's not right. सध्याच्या ह्याच्यात तरी तेवढा एकच मार्ग आहे आपल्याकडे, दुसरा काहीच मार्ग नाहीये. अ, अ, शुभम साळुंके यांनी विचारले की अमेरिकेत मराठी शाळा आहेत का? अ, अमेरिकेत मराठी शाळा आहेत, पण आता सध्या कोरोनामुळे ते बंद आहे. आणि त्या शाळा म्हणजे कसं असतं, दर रविवारी असते ती आणि अ, काहीतरी एक दोन तासासाठी एका पर्टिक्युलर ठिकाणी अ, ते घेतात. पण आता कोरोनामुळे ते सगळं बंद आहे, ते काही चालू नाहीये.
शिल्पा, कमेंट्स फास्ट जात असतील तर त्या कमेंट्सवर क्लिक केलंस तर तिथे थांबेल.
ओ ओके. अच्छा, कमेंटवर क्लिक केल्यानंतर ते थांबतात का कमेंट? <laughs> रेश्मा कदम, नवऱ्याला पण सोबत घेऊन बस ना लाईव्हला, छान वाटेल. माझा नवरा मागून मला इन्स्ट्रक्शन देतोय. <laughs> तो तो ना काय त्याचा प्रॉब्लेम आहे मला माहित, त्यामुळे तो नको म्हणतो. तो म्हणतो नको, मला नको, मला नको, तू तू कर, तू बोल. बरं चला आता हम्म, ते सेम सेम क्वेश्चन आलेत परत. अंकिता हबाळे, दीदी तुझं बोलणं ना खूप आपलं वाटतं, असं वाटतं की तू माझी खरंच मोठी दीदी आहे. Thank you. तर ठीक आहे, आता मी ना हे लाईव्ह सेशन इथेच थांबवते आणि आपण परत एकदा नीट प्लॅन करून लाईव्ह करूया. आजचं ऍक्च्युली मी प्लॅन नव्हतं केलं. आता सकाळी आमच्या सकाळी साडेसात वाजता मला असं सुचलं, मी म्हणलं एक आपले पन्नास हजार सबस्क्रायबर आज पूर्ण झालेत तर थोड्या वेळासाठी लाईव्ह जाऊया म्हणून मी लाईव्ह आलेली. आणि मला थोडं <laughs> ऍक्च्युली सॉरी हा, थोडा गोंधळ झालाय, पण ठीक आहे. मी नेक्स्ट टाइम ना व्यवस्थित प्लॅन करून रिसर्च करून येईल लाईव्ह, म्हणजे मला ते कमेंट्स वगैरे व्यवस्थित वाचता येतील. तर तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी एवढा सपोर्ट केलाय आणि प्रेम दिलंय, सबस्क्राईब केलंय त्याबद्दल. आणि असाच सपोर्ट, असंच प्रेम करत राहा. ठीक आहे, तर मग मी आता हा लाईव्ह सेशन इथंच एंड करते आणि तुम्हाला एका नवीन व्हिडिओ सोबत लवकरच भेटते. Bye bye.